नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आजचा प्रश्न असा आहे, मृत व्यक्ती मरणानंतर परिवाराला बघतो का? हा प्रश्न खरोखर सुंदर प्रश्न आहे की मृत्यूनंतरचं काय जग आहे नेमकं, मृत्यूनंतर कसा मनुष्य असू शकतो, त्याला हे समजतं का, त्याचं मन त्याच्यासोबत असतं का, किंवा त्याच्या आत्मा दिसते का, किंवा देवता दिसतात का लगेच, स्वर्ग दिसतात का, नर्क दिसता का लगेच? ही जिज्ञासा प्रत्येकाला असते की मरणानंतर नेमकं काय होतं बाबा, तो परिवाराला बघतो की नाही बघत, किती दिवस बघतो, की त्याचे जे आपतिष्ट आहे जे त्याच्यासाठी किती रडत आहे, कोण किती रडतं आहे, हे ऐकून घेण्याची माणसाची आणि हे बघण्याची माणसाची फार जिज्ञासा असते, ती आत्तापर्यंत असते जिवंतपणे. आता विषय असा आहे की तो बघतो की नाही, त्याच्या आधी आपल्याला रचना समजून घ्यावं लागेल की मन कसं असतं, शरीर कसं असतं आणि आत्मा. हे बघा, प्रत्येकामध्ये मन आणि शरीर आणि आत्मा ह्या तीनही गोष्टी असतात म्हणजे असतात. त्याच्यातल्या स्पष्ट गोष्टी तुम्हाला कोणत्या माहिती आहे? एक मन आणि एक शरीर. शरीर सगळ्यात जास्त माहिती आहे तुम्हाला, त्याच्यानंतर मन माहिती आहे. आता मन म्हणजे पूर्णपणे जो लहानाचा मोठा झाला, जो कोणी असेल, ज्या एखाद्याचं नाव XYZ, तो लहानाचा मोठा झाला त्या नावासकट किशोर समजा, किशोर झाला, म्हातारपणापर्यंत तो किशोरच म्हणूनच जगला. त्याला लहानपणी कोणीतरी किशोर नाव दिलं, मग तो किशोरच, मी किशोर, मी किशोर, मी किशोर म्हणूनच तो पूर्णपणे मोठा झाला आणि म्हातारपणी मेला. तर त्याच्यासोबत काय केलं मनामध्ये की तो किशोर आहे म्हणून, तो किशोर वाईट असेल चांगला असेल जे ते मन, शरीर गेलं, तो शरीर व्यवस्थित बघतो जळताना म्हणा किंवा ते पुरणाऱ्या फार वाईट गोष्टी असतात, त्यानंतर सांगेल एखाद्या दिवशी. त्याच्यासोबत मन आणि आत्मा राहतात. शरीर तर आता जळालं, आपण असं समजू हिंदू संस्काराने शरीर जळालं, त्याच्यामुळे शरीर याच्यासाठी जळतात की त्या जे मृत एंटिटी आहे, जे मृत प्रेत आहे, त्याला हे समजलंच पाहिजे की बाबा रे, आता तुझं आम्ही इथून पूर्णपणे नायनाट केलं आहे, तू आता तुझ्या पुढच्या मार्गाला प्रस्थान कर, तू इथे आमच्या घराकडं लक्ष देऊ नकोस, तू पितृलोक काय जे व्यवस्थित गती असेल किंवा नामस्मरण करून तू तुझ्या तुझ्या गतीला निघून जा. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याचा पूर्णपणे नायनाट केला जातो. आणि जे पुरतात ना ते फार फार म्हणजे फार वाईट गोष्ट असते. कारण पूर्ण हे बघा, ती समाधी नाही आहे. पूर्ण म्हणजे समाधी बिलकुल नाही, हे समजणं फार गरजेचं आहे. पूर्ण म्हणजे समाधी नाही. समाधी ही त्याची असती ज्याला समाधी लागली आहे, मग त्याला पुरलं आहे. त्याची नाही की जो अतृप्त आहे आणि पुरल्या गेला आहे तो 100 नाही 1 लाख वेळेस त्या पुन्हा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करेल. म्हणून तुम्हाला ज्या ज्या स्मशानभूमी आहेत मुस्लिमांच्या, ख्रिश्चनांच्या, तिथं एक म्हणजे तुम्हाला असं बघण्याची पण गरज नाही की तुमच्या अंगाला काटा येईल, लगेच तुम्हाला कळतं की इथं आहेत काही गोष्टी ज्या, आणि त्या 100% तुमच्यावरती प्रयास करता म्हणजे करता. जर का तुमच्यावरती दैविक कृपा नसेल किंवा तुमचे पित्र, तुमचे जे कोणते वेगळ्या डायमेन्शनमधले देवता आहेत त्यांची जर कृपा नसेल ना, तर तुमच्यावरती नक्की आघात होतो आणि तो एकदम शांततेत असतो, छोटा असतो, जो कळतही नाही की तुमची एकदम मतिभ्रष्ट झाली. त्याचं काम एवढं करू शकतो तो की तुमची मतिभ्रष्ट करणे. एखाद्या प्रेतात्म्याला जर का तुमच्याविषयी काही करायचंच आहे ना, तर तो तुमची एकदम व्यवस्थित मतिभ्रष्ट करू शकतो. पण मग जर तुम्ही स्ट्रॉंग मनाचे आहात, जर तुम्ही दैवीय ताकदीचे आहात, तर त्याच्यात एवढी ताकद नाही की तुमच्या मनावरती तो किंवा तुमची बुद्धी भ्रष्ट करू शकेल, एवढी त्याच्यामध्ये ताकद नाही राहत. ही ताकद तुम्हाला फक्त तुमची देवता देतात. तर आपला विषयांतर होत होता, मी सांगतो तुम्हाला, मृत व्यक्ती मरणानंतर बघतो. मरणानंतर तो बघतो, तो हे पण वाट बघतो की आता त्याला शरीर राहिलं नाही आहे तरीसुद्धा त्याला तहान लागते आणि त्याला तहान पण लागते, भूक पण लागते. हे लवकर माणसाला कळत नाही. ज्या परिवाराला आहे त्यांना तर कळतच नाही की बाबा त्याला काय काय इच्छा असेल किंवा त्याला काय काय भोगांची गरज आहे, ते आपण देत नाही. म्हणून जे काय मांत्रिक तांत्रिक लोकं असतात, एखाद्या स्मशानभूमीसमोरून जर जात असले ना ते एखाद्या गावाच्या बाहेर, एक लगेच म्हणजे 3-3 दिवसात हे लोक प्रेतसिद्ध करतात. तांत्रिक फकीर वगैरे असतात, हे 3-3 दिवसामध्ये जे अतृप्त प्रेतात्मे आहेत, 3 दिवसात त्यांना फक्त भोग भेटला ना, तर भोगाचे भुकेले असतात ते पूर्णपणे.
कोणाला कोणी कोणी म्हणजे चालता चालता चहा जरी दाखवला ना एखाद्या याला, काही त्यांचे मंत्र वगैरे असतात ते त्याने जर दाखवला एखाद्या चालता चालता एखाद्या पीराला जरी दाखवलं तो सुद्धा सिद्ध होऊन जातो. आणि समोरच जर का 1-2 किलोमीटरवरती त्यांचं गाव आहे तर तो फक्त भूतकाळ सांगू शकतो की फलाना फलाना समजा संजय जाधवचा मी बाप होतो, आमच्या प्रॉपर्टीचे चुलत्या पालत्यांसोबत हे वाद झाले, चुलता हा असं तसं ह्या या गोष्टी सांगू शकतो. तर हे जेव्हा बाबा जातात त्या संजय जाधवकडे समजा, त्यांच्याकडे गेली आणि त्यांना जर सांगितलं की बाबा तुझे असे असे वडील होते आणि असे असे तुमचे वाद होते, हा संजय जाधव तर बाबा तर एकदम सिद्ध आहे. पण आता हे बाबा कसे सिद्ध आहे हे आपल्यालाच माहिती की या बाबांनी प्रेताची अशी अशी भानगडी, म्हणजे ह्या संजयनी त्याच्या वडिलांना व्यवस्थित भोगत दिले नाही, नेहमी तर्पण केले नाहीत, व्यवस्थित श्राद्ध कर्म केले नाही, म्हणून त्याचा बाप आज या मांत्रिकाच्या तावडीत गेला. काही काही असे सुद्धा मांत्रिक आहेत ज्यांच्याकडे 40-40 50-50 प्रेतसुद्धा ते सिद्ध करून बसलेले असतात. इतक्या लांब पोहोचलेले सुद्धा मांत्रिक असतात. आणि त्याच्या पुढे सात्विक तर नाही, पण पिशाच योनी एक असते. पिशाच योनी ही सात्विक जे पुरुष असतात ना त्यांना पूर्ण त्याचा वास येतो, घाणेरडा वास येतो की पिशाच योनी आता जवळ आली आणि ज्याचा सोर्स कळत नाही की हा हा असं असं. एक मिनिट, जर तुम्ही सात्विक देवताचे साधक असाल, जर तुम्ही सात्विक देवताला पूजणारे असाल तर तुम्हाला पिशाच योनीचा वास येतो आणि तो अतिशय सडका घाणेरडा वास येतो आणि ज्याचा सोर्स कळत नाही. हे पिशाच्याचं एक लक्षण आहे. चांगल्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला घाणेरडा वास येणं हे त्याचं ठिकाण असू शकतं. आणि आजूबाजूला स्वच्छता आहे तरी घाण वास येणं एकदमच, तर ते पिशाच योनी ठीक आहे. ते पिशाच म्हणजे तुम्ही असं समजा एखाद्यामध्ये जर असला ना, एखाद्या स्त्री किंवा पुरुषामध्ये, मोस्टली हे स्त्रियांवरती जास्त अटॅक करतात. आणि त्यांचे लक्षणं कसे असतात बघा, हे एखाद्यावरती आलं आहे ना तर ते आळस समजा दत्त मंदिरात गेलेत तर अशा जांभळ्या देईल, असा जांभळ्या देईल तो पुरुष की म्हणजे कमीत कमी एका तासामध्ये 300-400 जांभळ्या येतील त्या माणसाला. जरी झोप व्यवस्थित झालेली असेल किंवा गुचकी लागणं किंवा ढेकरच चालू राहणं, ह्या ज्या गोष्टी ना तर त्या येऊन तिथे करतात. त्यामुळे ते मुक्तीसाठी परेशान झालेले असतात. तर ते एखाद्याकडून मुक्ती, अधिकारी पुरुषाकडून मुक्ती घेण्यासाठी एखाद्या शरीराला धरतात, पण ते शरीर आणि त्याचे परिवारावाले ते समजू शकत नाही की हे का आलेलं आहे, काय झालेलं आहे. हे डॉक्टर मंडळींकडे जाते, सायकोलॉजिकल ट्रीटमेंट्स घेतात. काही काही लोकांचे पोट दुखणेच बरे होत नाही, कळतच नाही, किती दवाखाने करा दुखणेच कळत नाही नेमकं काय झालं आहे काय झालं. तर त्या ज्या अनसॅटिस्फाईड एंटिटीज असतात त्या ह्या गोष्टी करत असतात. आणि ह्या गोष्टी काढण्यासाठी तुम्हाला सिद्धपुरुषाकडेच जावं लागेल किंवा एखादा तीर्थ फार भयंकर काम करतात, पण तुम्हाला तीर्थ होऊच देणार नाही ती गोष्ट. एखादी स्त्री आहे, तिला नेमकं तीर्थाला जायचं म्हणलं, देवदर्शनाला जायचं म्हणलं की जरी 15 दिवस असले तरी तिला पाळी येणार. तिला पाळी आली रे आली असं समजून घ्या, तरी तुमचं ते पुढं जाणं लगेच तीर्थ कॅन्सल होऊन जाणार, तीर्थाला जाणार. काहींना तर गुरुचरित्राला सुद्धा बसू देत नाहीत हे. काहींचे इतके खराब असतात झालेल्या गोष्टी, एवढ्या लांबपर्यंत झालेल्या असतात की त्यांना गुरुचरित्राला सुद्धा त्यांच्या घरात बसू देत नाही. तर मग अशा मंडळींनी ह्या टायमाला काय करायचं, हे छोटेसे तुम्हाला गोष्टी सांगतो की तुम्ही स्वामी समर्थ भक्त असाल, दत्तगुरू, गुरु, बस गुरूंकडे जा, नारळ घ्या, त्यांच्याकडे ठेवा, सांगा आम्हाला ह्या ह्या तीर्थाला जायचं आहे किंवा गुरुचरित्राला बसायचं आहे, गुरुचरित्र व्यवस्थित होऊ द्या, तीर्थ व्यवस्थित होऊ द्या, आणि मग तिथून पुढं तुमच्या कार्याला लागा. मग त्या देवताचं ते कार्य असतं की हे सफल करून घेणं हे ते देवताचं कार्य असतं आणि ती देवता करते तेवढं. मग तुम्ही थोडं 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 मग नंतर थोडंसं पितरांना सुद्धा तर्पणात घ्या. तुमचे पित्र मग ह्या जर का तुमचे पित्र स्ट्रॉंग असले ना तर असे कोणत्या प्रेतात्म्याची ताकद नाही की तो तुमच्यापाशी सुद्धा येऊ शकेल म्हणून. तिथून फार लांबची गोष्ट आहे. पितृ घर जर तुमचं चांगलं असलं ना, खरोखर पित्र तुम्हाला मार्ग दाखवतात अध्यात्माचे, पित्रच तुम्हाला पुढील गोष्टी सांगतात. म्हणजे पितृकृपा फार मोठी असते, ती देवतांपेक्षा सुद्धा जास्त असते म्हणलं तरी चालेल. पितृकृपा जास्त विषयांतर करत नाही. तर नक्कीच मृत व्यक्ती बघतो, पण त्याच्या कर्मानुसार त्याची गती होणार असते त्या हिशोबाने. आणि तुम्ही त्याला जो मृत व्यक्ती आहे त्याला कळवायचं काम हे त्याच्या परिवाराचं असतं की तो मेलाय, तो मृत झालाय, हे त्याला सांगण्याचं कार्य हे त्याच्या परिवाराचं असतं. आणि ज्या विध्या आपण करतो त्याच्यानुसार त्याला एक दिवस ते समजून जातं की आता मी ह्या जगात नाही, आता आपण पुढच्या मार्गाला लागावं, पुढे चांगली गती करून घ्यावं, नामस्मरण करून घ्यावं, नामस्मरण करत राहावं. हे फार फार म्हणजे फार गरजेचं आहे, हे त्याला कळणं गरजेचं असतं. म्हणून हे परिवाराचंच काम आहे की त्याला सांगणं आणि त्याचे काय जे भोग वगैरे असतात ते त्याला श्राद्धकर्माआधी आणि पितृपक्षामध्ये ते व्यवस्थित करणं. आणि महिन्याच्या महिन्याला जर का तुम्ही एखाद्याला जेवण तुमच्या पित्राला खाऊ घालत असाल तर ते अतिउत्तम असतं, ते करायलाच हवं. तर मी आता हे सांगतो तुम्हाला की मृत व्यक्ती कसा प्रकारे आपण त्याला समजू शकतो की तो कोणत्या जगात आहे किंवा कोणत्या योनीत आहे, हे आपल्याला तो सायन्स देतच असतो. तो जोपर्यंत आहे तोपर्यंत तो आपल्याला ह्या गोष्टींचे सायन्स व्यवस्थित देतो की मी आहे, मी बघतोय, माझं तुम्ही मला उद्धारा. तो त्याचा उद्धारच मागत असतो. दैवी कृपे करा, भागवत करा, काही काही करा की ज्याने मी इथून निघल. आणि एखादा, हे बघा, एखादा दैवीय आत्मा तुमच्याकडे तेव्हाच तुमच्या घरामध्ये जन्म घेतो जोपर्यंत तुमच्या घरामध्ये धार्मिक कार्य चांगले होत नाही तोपर्यंत तुमच्या घरामध्ये एखादा दैवीय आत्मा जन्मच घेणार नाही. आणि तो दैवी आत्मा जेव्हा जन्म घेतो मग तो संन्यास ग्रहण करेल पुढे जाऊन आणि तुमच्या 42 पिढ्या उद्धारल. किंवा औदुंबराचे झाडं लावल, पिंपळाचे झाडं लावल, वडाचे झाडं, नुसते एक एक जरी झाड तुम्ही तुमच्या जीवनामध्ये लावलं ना, औदुंबर, वड, पिंपळ, आणि त्याचं जतन करणं जरी केलं तेवढं तुम्ही, तर तुमच्या 42 पिढ्या उद्धारतात, 100% उद्धारतात. तर अध्याय 31-32 मध्ये गुरुचरित्राच्या मृत व्यक्ती संदर्भात फार सुंदर असा विचार मांडलेला आहे. जेव्हा ती ब्राह्मण स्त्री ही सती जाण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते की नाही, मी आता तरुण आहे, 16 वर्ष वय माझं, कदाचित माझ्याकडून माझे चंचलता असेल माझ्या शरीराला तर काय होईल, पुढे लोक दुसणे देतील व ते नको मला. त्याच्यामुळे मला एवढं कळालं की समागम म्हणजे सती जाण्यामध्ये तेवढंच सुख आहे जेवढं याच्यामध्ये बाबा. संन्यस्त म्हणजे विधवा म्हणजे संन्यास जीवनच आहे स्त्रियांसाठी. पुरुषांसाठी जसं संन्यास आश्रम आहे तसं स्त्रियांसाठी विधवा जीवन हे संन्यास आश्रम आहे. तर त्या पद्धतीने ती म्हणते मी असं असं जाणं मला भावशीर वाटतं, मी ही अशीच जाईल. तर तेव्हा जे ब्रह्मचारी असतात ते तिला सती मार्गाच्या गोष्टी सांगतात. तर तिथं त्यांनी एक आपल्यासाठी गुप्त मेसेज ठेवलेला आहे आणि तो असा आहे की जेव्हा एखादी स्त्री जागृत अवस्थेमध्ये जाते, जागृत अवस्थेमध्ये जेव्हा ती परलोकामध्ये जाते तेव्हा तिचे थॉट्स क्लिअर असतात की आपण जातोय, आणि गेल्यानंतर तिला हे स्ट्राईक होतं की आपण गेलोय. मग ती जर का जवळ पती असेल, पती राहतोच, जे सती जाणारे पती असतो तो मृत असतो, त्याचा हात त्याच्या त्या प्रेत योनीतून पकडून ती पुढच्या मार्गाला त्याला घेऊन जाते, कारण ती जागृत आहे. आणि हा मृत्यू ना हा एका अशा अवस्थेमध्ये जी स्वप्न अवस्था नाही का, स्वप्नावस्था तुम्ही कधी खराब स्वप्नामध्ये गुंतलेलेच आहे, बस त्या अवस्थेमध्ये हा अटकलेला असतो. आणि त्या अवस्थेमधून ही जागृत स्त्री जाती, त्याला पकडते, त्याला घेते आणि सोबत समागम करते, असा त्याचा अर्थ त्यांनी एक सांगितलेला आहे. आणि मग त्यांचा तो उद्धार होऊनच जातो, त्यांच्या कुळाचा होतो एखादेस. तर हो, आमच्या कुळामध्ये एक स्त्री सती गेलेली आहे असं ज्यांना ज्यांना वाटतं आणि ज्यांना त्यांनी खरोखर त्या सती मातेचं व्यवस्थित दर्शन करणं, तिला नियमित भोग देणं, कारण ती एक उपदेवता आहे, तिचं नेहमी ती देवतासमच आहे, तिचं नेहमी आपण जे काय कर्म असतात ते आपण करायलाच हवेत. बृहस्पतींनी पतिव्रतेचे आचारधर्म सांगितले आहे गुरुचरित्रामध्ये, ते पण फार सुंदर आहेत. त्याच्यावरती स्त्रियांनी चालावं.
आणि पुरुषांनीही त्याचप्रमाणे चालावं जसं सांगितलेलं आहे. आणि ज्यांना मी सांगितलेल्या गोष्टींमध्ये थोडासा जरी रस वाटला ना, आणि ज्यांना फारच ह्या गोष्टींच्या अडचणी आहे की त्यांना असं समजते की आपले पित्र फारच रुष्ट आहे किंवा आपल्यावरती प्रेतबाधा वगैरे आहे, त्यांनी तीर्थ करावेत, गुरुचरित्राचे पारायणावरती जोर द्यावा आणि हो याच्यानेच फरक पडेल नक्की नाही, 1000 पटीनं 100% ह्याच गोष्टीने फरक पडेल. आणि पडत नसेल अशा मांत्रिक तांत्रिकाकडे कृपया जाऊ नका कोणत्याच, की जो तुम्हाला पहिले पैसे बिशे घेऊन टाकल, तुम्हाला 100 गोष्टी सांगल, त्या गोष्टी आणून द्याल तुम्ही त्यांना, आणि नंतर काही जर फरकच जाणवलं नाही तुम्हाला तर शेवटला अशी गोष्ट सांगतात हे मांत्रिक, जसं की एक पौर्णिमेच्या दिवशी मेलेली मांगीन तिची कवटी घेऊन या आणि ते पण पौर्णिमेच्याच दिवशी काढा आणि त्या कवटीला मग मी इकडं फलाना फलाना कर्म करेल, मग तुमचं काम होईल. तर अशा मांत्रिकांच्या नादाला लागू नका. का पौर्णिमेच्या दिवशी मेलेली काही मांगीन तुम्हाला सापडणार नाही. आता कोणती मांगीन पौर्णिमेच्या दिवशी मेलेली असेल, बरोबर? त्या गोष्टीमध्ये अंधश्रद्धेमध्ये लोक हत्या करतात, समजलं का? अशा मांत्रिकांच्या गोष्टींमध्ये जाऊन लोक हत्या करतात, तर त्या गोष्टी करू नका आणि त्याचा काही फायदा होत नाही. कारण ते अशी गोष्ट तुम्हाला याच्यासाठी सांगतात की त्यांना आता तुमच्यापासून सुटकारा घ्यायचा आहे करून, कारण तुम्ही तर त्यांना आधी भरपूर आठवडाभर महिनाभर भरपूर त्यांचे चोचले पुरवलेत, आता त्यांना तुमच्यापासून सुटका करून घ्यायची म्हणून तुम्हाला ते असं पण सांगतील की हिमालयामध्ये जो कावळा राहतो त्याची हड्डी घेऊन या म्हणून. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टींच्या काही नादाला लागू नका. जे आहे गुरुचरित्र वगैरे पारायण करा, त्यानेच फरक पडेल नसेल. आणि फारच ब्रह्मराक्षसी वगैरे गोष्टी तुम्हाला असं वाटत असेल तर तुमच्या सहकार्यासाठी माझे व्हिडिओज येत राहतील आणि मीही तुम्हाला मदत नक्कीच करेल. नर्मदे हर, नर्मदे हर.